इतिहास माहीत असल्याशिवाय इतिहास घडवता येत नाही.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
तुझ्या बायकोचा चांगला पायगुण आहे रे. बघ ना, तुझी बंद पडलेली शाळा पुन्हा सुरू झाली.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
A mother is always a mother याचा अर्थ ठाऊक आहे तुला सावित्री? आई ही नेहमी आईच असते, मुलांची पण आणि नवीन विचारांची पण.
त्या ज्योती माळ्याने म्हणे मुलींची शाळा सुरू केली.
ती बघा आल्या चांडाळणी शाळा शिकवाया.
ही शिकली ते काय कमी होतं?
सावित्री धर्माच्या विरोधात आहे हे.
माझा नवरा सांगतो खरा धर्म, जाती धर्म पंथ मानवा नसावे, सत्याने वर्तावे ईशासाठी.
पोरं शिकतील तरच मोठी होतील ना.
शिकून मरण्यापेक्षा न शिकता जगू दे आमच्या पोरासनी.
आपल्या पोरांच्या जीवाची कुणी बी काळजी करू नका. अरे वाघांच्या अवलाद येत आपली पोर, लहूजी अजून चित्ता हाय.
मारा या शूद्राला. ही धर्माची लढाई जर विचारांनी करायची असेल तर मी चर्चा करायला तयार आहे, आणि मनगटाच्या जोरावर करायची असेल तर ती तुम्हाला परवडणार नाही. शिक्षणाचा उद्देश आहे माणूस घडवणं, मग स्वतःच्या बुद्धीनं सत्य असत्य तपासून आपलं आणि समाजाचं जीवन समृद्ध करणं.
हा समाज जर ब्राह्मण विरोधात उभा राहिला तर बेबनाव होईल आणि तो राजकीय स्वातंत्र्याच्या आड येईल.
आपल्या दीनबंधूमध्ये ज्योतिरावांचं काही छापू नका.
लोकांपर्यंत निबंधमालेचा अंक पोचला की त्या ज्योतीची झोप उडालीच म्हणून समजा. त्याचे उद्योग बंद पडणे हे महत्वाचे.
काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना.
जोपर्यंत या धरणावर आज ज्योतिराव फुले कंत्राटदार म्हणून काम करतोय तोपर्यंत इथे एकही गैरप्रकार होणार नाही. मी माझा नाही, येणाऱ्या पिढ्यांचाच विचार करतो मी.
महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक चित्रपट 5 जानेवारीला होणार प्रदर्शित. समाजाचा रोष पत्करून फक्त महिलांच्या सबलीकरणाचा विचार करणाऱ्या आणि ते प्रत्यक्षात आणणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांचा जीवन प्रवास आता मोठ्या पडद्यावर झळकणार असून महात्मा ज्योतिराव फुले यांचा संघर्षमय जीवनावर आधारित सत्यशोधक हा चित्रपट लवकरच 5 जानेवारी 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार असल्याची माहिती सत्यशोधक चित्रपटाचे निर्माते Sunil Shelke यांनी पत्रकार परिषदेत दिले. परभणी शहरातील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले सांस्कृतिक सभागृह येथे सदर पत्रकार परिषद पार पडले.
समता फिल्म्स आणि अबिता फिल्म्स प्रोडक्शन यांच्या माध्यमातून दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सत्यशोधक हा चित्रपट प्रदर्शित होत आहे.
राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवन संघर्षावर आधारित असलेला हा चित्रपट आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी 19व्या शतकामध्ये जो काही शिक्षणाच्या संदर्भातला संघर्ष केला, हा संघर्ष आपल्याला या चित्रपटाच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. या चित्रपटामध्ये महात्मा फुले यांची भूमिका संदीप कुलकर्णी आणि सावित्रीबाईंची भूमिका राजश्री देशपांडे यांनी केलेली आहे. तर मी आपल्या माध्यमातून संपूर्ण प्रेक्षकांना आपल्या कुटुंबासहित, आपल्या मित्रपरिवारासहित हा चित्रपट आवर्जून पाहावा असं या ठिकाणी मी आवाहन करतो. धन्यवाद.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
लोकनायक न्यूज.